भाजप नेत्या आणि राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती समोर आली आहे. या माहितीनं काही वेळ एकच खळबळ उडाली होती. काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झालाय. त्या घटनेनंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात हवाई प्रवासाबद्दल काहीसं चिंतेचं वातावरण आहे. त्यामुळेच पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्याच्या माहितीनंतर त्यांच्या समर्थकांकडून चिंता व्यक्त केली जात होती. छत्रपती संभाजीनगर विमानतळावर नेमकं काय घडलं हेच या सविस्तर रिपोर्टमधून जाणून घेऊ. राज्यात सध्या जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. याच प्रचारासाठी सध्या नेत्यांचे दौरे सुरू आहे. अशाच प्रचार सभांसाठी राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आज मराठवाड्या दौऱ्यावर होत्या. पंकजा मुंडे यांची लातूरमध्ये सभा होती. त्यासाठी त्या सकाळी छत्रपती संभाजीनगरमधून लातूरकडे हेलिकॉप्टरने रवाना होणार होत्या. सगळी तयारी झालेली होती. पंकजा मुंडे या हेलिकॉप्टर प्रवासासाठी निघालेल्या होत्या, पण त्याआधीच पायलटने उड्डाण रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे काही वेळ एकच खळबळ उडाली, पण पायलटचा हा निर्णय योग्य ठरलाय.
खरं तर मला अ, सकाळी साडेदहा वाजता मी निघणार होते हेलिपॅडकडे, म्हणजे विमानतळावरूनच हेलिकॉप्टर टेक ऑफ होणार होतं. तो मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे. म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होतं ते आणि त्याच्यात काही बिघाड आहे. आता मी काय बिघाड आहे वगैरे टेक्निकल डिटेल्समध्ये गेले नाही. आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते दुसरं हेलिकॉप्टर मला पाठवत आहे. तर तेही हेलिकॉप्टर पाठवायला थोडा विलंब झाला, नाही तर मी बाय कार जाऊन पहिली सभा तरी केली असती. लिटरली देव पाण्यात ठेवले म्हणण्याचा अर्थ असा आहे की माझी आई सतत लँड झाली का, टेक ऑफ झाली का, कारण शेवटी एवढी मोठी दुर्घटना जी झाली आहे ना त्याच्यामुळे सगळ्यांचे मन हादरलेले आहेत किंवा एक टेन्शन लोकांच्या मनामध्ये आहे. असंख्य कार्यकर्ते मेसेज करत होते, ताई विमान वापरू नका, ताई हेलिकॉप्टर वापरू नका. पण आता त्याला पर्याय नाहीये. शेवटी आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे, तर कोणी काही काळजी करायचं कारण नाही. मी हेलिकॉप्टरमध्ये बसायच्या आधीच त्यांनी क्लिअर केलं होतं की हेलिकॉप्टरमध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि बदलावं लागेल, तर त्यामुळे काही काळजी करण्याचं तरी कारण नाही.
हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची ही माहिती कळताच पंकजा मुंडे यांच्या समर्थकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. पण त्यानंतर त्या सुरक्षित असल्याची बातमी कळली आणि सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. हेलिकॉप्टरमधल्या या बिघाडामुळे पंकजा मुंडे यांच्या दौऱ्याचं नियोजन बिघडलं, पण तरीही त्यांनी उशिरा का होईना आपण सभास्थळी पोहोचणार असल्याचं सांगितलंय. नियोजित कार्यक्रमांना उशीर झाला असला तरी सर्व सभांना आपण उपस्थित राहणार आहोत अशी माहिती त्यांच्या कार्यालयाकडून समोर आली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड होण्याच्या घटनेपूर्वीच एक दिवस आधी त्यांनी अशी चिंता व्यक्त केली होती. त्यामध्ये त्यांनी नेते मंडळींच्या विमानात हेलिकॉप्टरमध्ये फिरण्यावरून कुटुंबाला आणि जवळच्या लोकांना कशी काळजी वाटत असते हे सांगितलं होतं.
पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्या होत्या, ऐकूयात.
माणसाला राजकारणामध्ये बाहेरून दिसतं की अरे यांच्या आजूबाजूला बॉडीगार्ड आहेत, हे तर विमानाने फिरतात, हेलिकॉप्टरने फिरतात. तुम्हाला काय माहिती आहे की त्या विमानाने आम्ही का फिरतो, हेलिकॉप्टरने का फिरतो? कारण आम्हाला तुमच्यापर्यंत पोचायचं असतं, जास्तीत जास्त काम करायचं असतं. आज सकाळपासून माझी आई देव पाण्यात घालून बसली, पंकजा विमानाने गेली, हेलिकॉप्टरने गेली, तिने सुखरूप पोचावं, तिच्या जीवाला तेवढी काळजी वाटत होती. कारण शेवटी त्याची ती पण बाजू असते. कुठलाही अशी वेळ कोणावरही येऊ नये, पण आज कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्यासाठी पक्ष सर्व गोष्टी बाजूला ठेवून कामाला लागले.
एकीकडे पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलंय, तर दुसरीकडे मंत्री संजय शिरसाट यांचाही अपघात झाल्याची माहिती काल समोर आली आहे. शिरसाट यांनीही छत्रपती संभाजीनगरमध्येच भाषण करत असताना आपला मोठा अपघात झाला पण थोडक्यात वाचलो असं सांगितलंय. आपल्या मर्सिडीज गाडीचे दोन्ही टायर एकाच वेळी फुटल्यानं हा अपघात झाला, पण आपण थोडक्यात वाचल्याचं शिरसाट यांनी यावेळी सांगितलंय. एकूणच गेल्या काही दिवसांपासून सतत सुरू असलेल्या निवडणुका, प्रचार आणि दौऱ्यांमध्ये नेते मंडळी मोठी धावपळ करताना दिसत आहेत. स्वतःला, स्वतःच्या पक्षाला, नेतृत्वाला निवडणुकांच्या माध्यमातून सिद्ध करण्यासाठी, स्पर्धेत टिकण्यासाठी सुरू असलेली ही धावपळ जीवघेणी तर ठरणार नाही ना, हा विचार करण्याची वेळ आता राजकीय मंडळींवर आली आहे असं म्हणायला हरकत नाहीये. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत पाहत रहा.